नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये.
तुम्ही असं म्हणा,
आज आपल्यासोबत राहुल शिंदे सर आहे. ते अ, धरती या कंपनीचे प्रतिनिधी आहेत आणि कृषिक या कृषी स- अ, कृषी प्रदर्शनामध्ये त्यांच्यासोबत भेट झाली आहे. त्यांचं एक यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलचं नाव आहे सर
राहुल शिंदे कृषी.
राहुल शिंदे कृषी. सर, अ, हे जे आपल्या चवळीच्या ज्या व्हेरायटी आहेत किंवा या लाईनना आपण जे काही लावलेलं आहे, थोडक्यात आमच्या सबस्क्रायबरना किंवा शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल तुम्ही माहिती द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर धरती प्रतिनिधी राहुल शिंदे. तर आपण येथे जे आज माहिती पाहणार आहोत तर हे म्हणजे जगातील पहिलं हायब्रीड जे की धरती कंपनीकडे उपलब्ध आहे. तर चवळी पिकामध्ये धरती कंपनीने तीन व्हेरायटी दिलेली आहे. त्याच्यामध्ये पहिली व्हेरायटी म्हणजे बबली, दुसरी व्हेरायटी म्हणजे पूर्वजा आणि तिसरी म्हणजे शर्ली.
शुअर.
तर या तीनही व्हेरायटीचं सांगायचं म्हणजेच आपल्या जगामध्ये पहिली अशी कंपनी आहे की जी फक्त धरती कंपनीकडे ही चवळीची उपलब्ध आहे. म्हणजे न एक हायब्रीड एक वेळा लागवड केल्यावर जवळपास दहा महिने उत्पादन देणारी चवळी फक्त आपल्या धरती कंपनीकडेच उपलब्ध आहे, कोणत्याच कंपनीकडे उपलब्ध नाही.
हायब्रिड. हम्म,
आणि महत्त्वाचं म्हणजे याचं पस्तीसव्या दिवशी फुलावर येऊन पंचेचाळीसव्या दिवशी याचा पहिला तोडा निघतो आणि जवळपास दहा महिने आपल्याला या चवळीपासून उत्पादन मिळते.
हम्म,
बाकी कंपन्याच्या तुलनेमध्ये बाकी कंपन्या जर विचार केला तर तीन महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये चवळीचं उत्पादन बंद होते, परंतु आपलं दहा महिने चालते. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा आहे, म्हणजे त्यांना मशागत करणे, अजून लागवड करणे, मजुरीचे खर्च संपूर्ण याच्यामध्ये वाचले जातो.
हम्म, हम्म,
आणि एकंदरीत भावाचा जर विचार केला तर याला भावसुद्धा चांगला मिळतो.
हम्म,
आणि ॲव्हरेजली जर विचार केला, आता हे शेतकरी आहे आमचेवाले, तर यांना जवळपास एका एकरामध्ये एक लाख नव्याण्णव म्हणजे दोन लाखाचा अर्ध्या एकरामध्ये नफा मिळालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर,
तर अशा प्रकारे जर शेतकऱ्यांनी चांगलं मॅनेजमेंट केलं तर शेतकरी कमी जागेतून जास्त पैसा हा नक्कीच घेऊ शकतात.
मिळू शकतो मिळू शकतो.
हां, त्याच्यानंतर सर आपल्याकडे पूर्वजा दिलेली आहे कंपनीने. तर ह्या पूर्वजाचा रंग म्हणजे जांभळा येत असतो. हा जांभळा म्हणजे जे कॅन्सरचे वगैरे पेशंट आहेत तर त्यांच्यासाठी वगैरे चांगलं काम करते ही शेंग किंवा याची भाजी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर वैशिष्ट्य जर सांगायचं झालं बबलीचं तर बबली पूर्ण हिरवी आहे, पूर्वजा जांभळी आहे आणि त्याच्यानंतर शर्ली, ही शर्ली थोडीशी पोपटी कलरमधून येत आहे आपल्याकडे.
हम्म. ओके.
तर याच्यामध्ये सांगायचं असं आहे की व्हेरायट्या सगळ्या उत्पादनामध्ये सारख्याच येते जवळपास, परंतु कलरमध्ये चेंज केलेलं आहे.
सा सारख्याच आहे. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जगातील पहिलं हायब्रीड आपल्या कंपनीने दिला आहे. या व्हेरायटीचं नाव व्हायचं आहे शो अजून. तर हा वाल आहे. भरपूर ठिकाणी वालामध्ये जी समस्या जाते ती म्हणजे वाल पिवळा येणे, परंतु आपली ही व्हायरस टॉलरन्स व्हेरायटी, याच्यावर व्हायरस येत नाही.
हम्म, हम्म. ओके
बघू शकता तुम्ही, याच्यावर व्हायरस येत नाही आणि याला झुपक्याने शेंगा लागतात.
ओके.
झुपक्याने शेंगा लागल्यामुळे काय होतं की आपला जो उत्पादन आहे हे उत्पादन आपल्याला जास्त मिळतं आणि व्हायरस न आल्यामुळे फवारणीचा खर्चसुद्धा आपला वाचला जातो.
हम्म. सर, हे अंडर अंडर ट्रायल आहे काय सध्या म्हणजे?
नाही, हे आम्ही शेतकऱ्यांना पण दिलेले आहे, परंतु आता हे दाखवायसाठी आहे. पुढच्या वर्षी मार्केटमध्ये याचं बियाणं उपलब्ध येऊन जाईल, परंतु नाव याचं शोधून व्हायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु ही व्हायरस टॉलरन्स आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याची शेंग अर्ध्या फुटापर्यंत जाते आणि पेन्सिल सेगमेंटमध्ये आहे पूर्ण.
Okay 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 okay.
हे बघू शकता याची जी हे आहे शेंग, तर हे पूर्ण पेन्सिल सेगमेंटमध्ये जात असते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हे चांगलं मार्केटमध्ये चालणारं वाहन आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतरचा हा वाला फर्स्ट नंबर दोन,
हम्म,
तर हा वाला सुद्धा एक वाल शेतकऱ्यांना ही कंपनी पुढच्या वर्षी येत्या काही दिवसामध्ये हे देणारच आहे. हा वाला सुद्धा हो पब्लिश व्हायचे आहे नाव अजून.
याचंही नाव सर पब्लिक नाही का अजून?
नाव पब्लिश झाल्यावर तुम्हाला धरती कंपनीचा वाल म्हटल्यावर तुम्हाला कुठेही मिळून जाणार, काही याच्यामध्ये हे नाही.
ओके,
याच्यानंतर हा वाला वाल आहे. हा वाला वाल तुम्हाला जांभळ्या कलरमध्ये मिळत आहे. याच्यामध्ये हा याचंसुद्धा नाव आपलं एक एक अजून पब्लिश व्हायचं आहे.
पब्लिश व्हायचं राहिलं आहे.
त्याच्यानंतर हा हा कलर याचा जांभळा येणार.
कलर एक कलर याचा जांभळा येईल समजा. जनरली वालमध्ये जांभळा कलर असणाऱ्या दुसऱ्या व्हेरायटी आहे का बाजारात सध्या?
मार्केटमध्ये आहे तशा बाकी कंपन्यांच्या, परंतु बाकी कंपन्यांच्या या कंपन्यांमध्ये तुलनेत जर फरक आपण फरक पाहिला तर याचं उत्पादन जास्त निघते.
रिसर्च
कमी दिवसात सुरू होणारं वाण आहे आणि त्यातल्या त्यात याचं उत्पादन आपण दहा महिने घेऊ शकतो लागवडीपासनं. त्याच्यानंतर हा फर्स्ट नंबर यांनी सध्याच मार्केटमध्ये चांगलाच कहर केलेला आहे. शेतकऱ्यांना याचं बियाणंसुद्धा मिळत नाही आहे, कारण याचं जे मार्केटिंग आहे आणि शेतकऱ्यांना जो रिस्पॉन्स आहे व्हेरायटीचा खूप जबरदस्त ठरत आहे.
ओके,
त्याच्यामुळे आपण हा फर्स्ट सध्या विक्रीला उपलब्ध आहे. तुम्ही को कोणत्याही दुकानामध्ये गेले, First number one, तुम्ही कोणत्याही दुकानामध्ये गेले तर तिथे जर धरती फर्स्ट म्हटलं तुम्हाला बियाणं कुठेही मिळून जाणार.
फर्स्ट नावानेच आहे का बाजारात हे? Okay, first number one. ओके.
त्याच्यानंतर हा लष्की, ज्या शेतकऱ्यांना चापट शेंगा वगैरे लागवड करायची असेल हे बघू शकता, सॅम्पल इथे लागलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हे ज्या शेतकऱ्याला चापट शेंगा वगैरे लागत असेल तर हा चापट शेंगाचा धरती लष्की म्हणून हा वाला बाजारपेठेमध्ये विक्रीस उपलब्ध आहे.
ओके.
त्याच्यानंतर कारल्यामध्ये जर विचार केला तर ज्या शेतकऱ्याला लांब कारले लागत असेल तर आपण हरितापची लागवड करू शकतो.
हम्म.
काटेरी आहे, लांब वाहतुकीसाठी चांगला आहे. म्हणजे तो एक दिवस हो याचं कसं हे डेमोस्ट्रेशन आहे ना त्याच्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे याचा हार्वेस्टिंग झालं बहुतेक सर, है ना? हम्म, हम्म.
त्याच्यानंतर भूपेश आहे आणि एक स्वरा आहे. पांढऱ्या कारलं जर लागेल तर इकडे स्वरा आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेला आहे.
पा याचा कलर पांढरा राहते का?
हा याचा कलर पांढरा आहे, बघून घ्या.
ओके. हां हां हां.
तर याचा कलर येथे पांढरा आलेला आहे.
हम्म.
तर भरपूर ठिकाणी पांढरं कारलंसुद्धा लागतं, त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हे पांढरं कारलंसुद्धा कंपनीने दिलेलं आहे.
काय नावाने आहे सर हे?
हे वालं तुम्हाला स्वरा नावाने येते, हा बाजारात उपलब्ध आहे.
स्वरा नावाने हे बाजारात उपलब्ध आहे. उपलब्ध.
त्याच्यानंतर कलिंगडामध्ये जर आपण आता विचार केला तर आपल्याकडे हे सपायर नावाचा, याचा जर आपण फळाचा जर विचार केला तर जवळपास येथे सहा ते साडेसहा किलोचं फळ जातं.
हम्म, हम्म.
सरासरी ॲव्हरेज वेट जर विचार केला तर साडेपाच ते सहा ग्रॅमचं सरासरी ॲव्हरेज वेट आपल्याला इथे देत आहे.
सर कलिंग कलिंगडमध्ये सो एक दोन क्वेश्चन होते आमचे की आयडियल डिस्टन्स किती ठेवलं पाहिजे शेतकऱ्यांनी टू रोमध्ये?
हो तू आता याच्यामध्ये बघा चार फुटावर लावू शकतो, पाच फुटावर लावू शकतो.
ओके.
याच्यामध्ये कसं राहते आता आपल्या जमिनीनुसार आपल्या मशागतीनुसार आपण आता फळ आपण किती टिकवणार आहे त्याच्यानुसार आपण डिस्टन्स ठेवू शकतो.
हां, जमिनीचं टाकून.
जवळपास चार बाय दोन फूट किंवा दीड फुटापर्यंत आपण योग्य
आणि दोन प्लांटमध्ये
दोन प्लॉटमध्ये दीड ते दोन फूट.
दीड ते दोन फूट.
हो,
आणि सर मल्चिंगवर जे करतात फार्मर, काही फार्मर मल्चिंग मल्चिंगवर करतात, काही विदाऊट मल्चिंगही करतात.
विदाऊट मल्चिंग टरबूज लावूच नाही, दुसरे पीक लावू शकता.
बरं, मल्चिंगचे सर काही एक्स्ट्रा बेनिफिट आहे का वॉटर कन्झर्वेशनच्या व्यतिरिक्त? पेस्ट मॅनेजमेंटमध्ये काही?
हो, मल्चिंग मल्चिंगचं असं म्हणजे जमिनीमधून जे येणारे रोग आहे ते रोग कमी येतात.
हम्म, हम्म.
त्याच त्याचप्रमाणे याच्यावर जे आपण सकिंग अटॅक किंवा भरपूर सारे समजा त्याच्यामध्ये सुद्धा चांगलं आहे.
हम्म, हम्म.
बाष्पीभवन लवकर होत नाही भरपूर.
मी काही मी काही दिवसापूर्वी एक इंटरव्ह्यू केला अ, याच्या फार्मरचा.
हो
त्यांनी सांगितलं की हे जे मल्चिंग आहे याच्यावर जे थ्रिप्स जे येतात या अ, याच्यावर नंतर जर ते मल्चिंगला टच झाले तर मल्चिंगचं जे हीट राहते त्याच्यामुळेही एका प्रकारे मॅनेजमेंटचं काम करतात ते.
हां हो, तर ते मल्चिंगचा फायदाच तो असतो, म्हणजे म्हणून आपण टरबूज बिना मल्चिंगशिवाय देत नाही.
सर, टरबुजाला किती दिवसानंतर, किती दिवसाच्या इंटरव्हलला पाणी देणं गरजेचं राहतं?
ते आपल्या जमिनीनुसार देऊ शकतो. पाण्याचं असं काही जरुरी नसते, आपण आपल्या जमिनीनुसार गरज असल्यास आपण पाणी देऊ शकतो.
किती दिवसामध्ये सर तयार होते हे सफायर व्हेरायटी पर्टिक्युलर?
जवळपास हे हां सफायर साठ ते पासष्ट दिवसापर्यंत आपलं परिपक्व होऊन जातं आहे.
साठ ते पासष्ट दिवसांमध्ये.
हां,
आणि कोणत्या प्री पिरियडमध्ये, कोणत्या मंथमध्ये लावणं हे आयडियल आहे शेतकऱ्यांसाठी?
आपण तर जसं ऑगस्टपासून सुरुवात करतो, परंतु आता वातावरणावर डिपेंड असते का आता वात आपल्याकडे वातावरण जर पोषक असेल तर ऑगस्ट सप्टेंबरपासून लागवड सुरू होते, तर फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत चालते, कारण टेम्परेचर जास्त झाल्यावर टरबूज होत नसतो.
हम्म, हम्म. सर, अ, ज्या शेतकऱ्यांची आपण मुलाखत घेतली होती त्यांनी यावर्षी जे रमजानचं सण आहे ते थोडं अर्ली येत आहे प्रिव्हियस इयरपेक्षा.
हां हां
तर त्यांनी जे कोणती व्हेरायटी ते लावत आहेत तर तिचे रोपं नर्सरीमध्ये त्यांनी तयार केले. नर्सरीमध्ये तयार केल्यानंतर त्यांनी ते ट्रान्सफर केले शेतामध्ये.
राईट.
तर ती पद्धत म्हणजे ती ती पद्धत कशी राहील?
हां, तर रोप लावणं केव्हाही चांगलं राहते, कारण थंडीमध्ये जर बी उगवलं नाही तर आपल्याला काही झाड उगवले काही झाड उगवले नाही तर त्याची डिस्टन्स आहे तरी कमी जास्त होतं.
हम्म,
त्यामुळे आपण जर डायरेक्ट रोप लावलं तर मरण्याचा विषय येत नाही आणि जे झाडांची जी हे आहे वाढ आहे ते योग्य होते.
हम्म, हम्म. ओके.
पण इकडे झकास सेवन आहे. या व्हेरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की ही या व्हेरायटीचे आपले एकूण साठ तोडे होतात.
हम्म,
लागवडीपासून सहा महिने चालते आणि फुटवे जास्त येतात, बाकी याचा फुटवे कमी येतात.
हम्म, हम्म.
पेन्सिल सेगमेंट आहे महत्त्वाचं म्हणजे म्हणजे पेन्सिल कट असल्यामुळे बाजारपेठेमध्ये चांगली मागणी आहे याला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाकी याचं कसं राहते, पेन्सिल कट नाही राहत नाही. एक दिवस तोडण्यामध्ये जरी उशीर झाला तर बाकी कंपन्यांचं खरं खालून भेंडी फुगतात, परंतु आपली खालून भेंडी फुगत नाही.
ओके.
हे एक सगळ्यात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
सर, आपली जी भेंडीची जी हाईट आहे ती किती जाते सर?
हां, जवळपास ते चार ते साडेचार फुटापर्यंत. आता ते आपल्या योग्य व्यवस्थापनावर आहे, म्हणजे आपण व्यवस्थापन जर हो आता नत्र जर जास्त देणार तर वाढ तर होणारच आहे.
चार. मॅनेजमेंटवर डिपेंड आहे समजा, फर्टिलायझर एक्सेस वगैरे राहिलं ते. बरं. आणि सर, लागवडीनंतर किती दिवसांनी त्याच्या तोडणीला, म्हणजे पहिला तोडा घेऊ शकतात फार्मर?
पंचावन्न दिवसापर्यंत, पन्नास ते पंचावन्न दिवसापर्यंत चालू होऊन जातो.
पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये. भेंडी सर आयडियली म्हणजे तिन्ही सीझनमध्ये घेता येते,
हो, ते कोणत्या सीझनमध्ये घेऊ शकतो आपण, त्याच्यामध्ये काही बेस्ट सीझन म्हणजे पावसाळी जर घेतलं तर आपल्याला बाजारभाव वगैरे चांगला मिळू शकतो पावसाळी भेंडीसाठी.
परंतु बेस्ट काय कोणतं सीझन राहते? पावसाळी पावसाळी भेंडी. ओके.
त्याच्यानंतर आपण हे एक कोबी देत आहे, म्हणजे फ्लॉवर्स.
हम्म, ओपल.
याच्यामध्ये ओपल नावाने आहे. याचा याचं वैशिष्ट्य असं आहे की याचा जो गट्टू आहे ना, हा गट्टू चांगला सव्वा ते दीड किलोपर्यंत बनत असतो.
सर, हा प्लॉट किती दिवस- दिवसाचा आहे सध्याचा?
हा जवळपास आता पंचावन्न दिवसा हा प्लॉट झालेला आहे. काढणी झालेली आहे ही वाली, परंतु आता डेमोस्ट्रेशन असल्यामुळे आपण याला दोन तीन दिवस अजून ठेवणार, नंतर हा काढणी होऊन जाणार.
पंचावन्न दिवस. तर ओपल एकच व्हेरायटी आहे का आपली?
नाही, याच्यानंतर याच्यामध्ये कॅबी पण दिली आहे. कॅबी पण कोणत्याही हंगामात कुठे पण सगळ्या शेतकऱ्यांना ही चांगली व्हेरायटी ठरलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे याचा जो गट्टू आहे हा पण सव्वा ते दीड किलोपर्यंत आहे आणि लवकर परिपक्व आहे.
ओके.
म्हणजे बाकी जर का आपण पाच सहा दिवस जरी अगोदर मार्केटमध्ये गेली तर आपण रेट बॅलन्स करून चांगला उत- नफा जो आहे, हां, मग चांगला आपण त्याला नफा हे कमवू शकतो.
केबल. मिरचीची सर?
ही जी फोर सेगमेंटमध्ये आहे म्हणतात सर.
ओके. नाव सर हिचं? आनंद आनंदिनी.
आनंदिनी. आनंदिनी.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याला ही एक दिलेली आहे अग्नेया म्हणून. ही अग्नेया पण आपल्या कंपनीकडे उपलब्ध आहे. ही तिखट मिरची आहे.
हम्म, हम्म.